हाय फ्रेंड्स, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण महाजेनकोमध्ये technician 3 या पदाची फार मोठी जाहिरात म्हणजे 800 पदांची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर त्यासाठी नेमका सिलेबस काय आहे या संदर्भात मुलांच्या मनामध्ये संभ्रम आहे किंवा बऱ्याच जणांना डिटेल्समध्ये सिलेबस काय आहे त्याची माहितीच नाही आहे. तर तीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला महाजेनको तंत्रज्ञ 3 याचा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि महाजेनको तंत्रज्ञ 3 रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त 500 रुपये याची फी आहे आणि 500 रुपयामध्ये 400 रुपयाचं म्हणजे एक 200 रुपयाची टेस्ट सिरीज आणि 200 रुपयाचं ई बुक असं 400 रुपयाचे दोन कोर्स तुम्हाला मोफत दिलेले आहेत आणि याच्यामध्ये संपूर्ण सिलेबस कव्हर केलेला आहे. एवढं जरी तुम्ही केलं तरी तुम्हाला सफिशियंट आहे. सर्वात आधी त्यांनी फक्त विषयांची नावं दिलेली आहेत, तर त्या विषयांची नावं कोणकोणते आहेत ते आपण पाहूयात आणि त्यानंतर मग या प्रत्येक विषयाचा डिटेल्समध्ये जो अभ्यासक्रम आहे त्याचीसुद्धा आपण माहिती पाहणार आहोत. तर या ठिकाणी पहा, महानिर्मिती तंत्रज्ञ 3 पदाच्या भरतीसाठी ऑनलाईन परीक्षा. तर या ठिकाणी पहा, आता इथे प्रश्नावली म्हणजे विषयाचं नाव पहा, अवाचिक तर्कशक्ती, ज्याच्यावर 25 प्रश्न येणार आहेत आणि गुणसुद्धा 25 आहेत. त्याच्यानंतर वाचिक तर्कशक्ती, ज्याच्यावर 25 प्रश्न येणार आहेत आणि गुणसुद्धा 25 आहेत. त्यानंतर अंकित क्षमता म्हणजे आपलं गणित, मॅथमॅटिक्स पूर्णपणे आणि वरचे दोन विषय बुद्धिमत्तेशी संबंधित आहेत, तर त्याच्यावरसुद्धा 25 प्रश्न येणार आहेत, गुण आहेत 25, एकूण 75 प्रश्न, 75 गुण आणि वेळ आहे 90 मिनिटे. आता या तीन विषयांचे म्हणजे अवाचिक तर्कशक्ती म्हणजे अवाचित बुद्धिमत्ता चाचणी, वाचिक तर्कशक्ती म्हणजे वाचिक बुद्धिमत्ता चाचणी आणि अंकित क्षमता म्हणजे गणित, या तीन विषयांचा डिटेल्समधला सिलेबस आपण पाहणार आहोत. तर सुरुवातीला ना आपण गणित या विषयामध्ये काय काय विचारला जाऊ शकेल ते पाहूयात. तर महाजेनको तंत्रज्ञ 3 अभ्यासक्रम अंकगणित, त्याच्यामध्ये व्यवहारी अपूर्णांक, दशांश अपूर्णांक, विभाज्यतेच्या कसोट्या, त्याच्यानंतर संख्यांचे प्रकार, संख्यांची किंमत, त्याच्यानंतर पदावली. पदावली हा टॉपिक व्हेरी IMP आहे बरं का, सर्वात जास्त प्रश्न हे पदावलीवर विचारले जाणार आहेत. त्यानंतर शेकडेवारीसुद्धा व्हेरी IMP आहे. नफा व तोटा पण व्हेरी IMP म्हणजे हमखास प्रश्न येणारा टॉपिक. काळ व कामसुद्धा व्हेरी IMP आहे. काळ अंतर्वेग म्हणजे रेल्वेवरची उदाहरणं हे सुद्धा व्हेरी IMP आहे. त्यानंतर गुणोत्तर व प्रमाणावर प्रश्न येऊ शकतो. सरासरी पण व्हेरी IMP आहे. लसाई व मसाईवर प्रश्न येऊ शकतात. सरळ व्याज व्हेरी IMP आहे. चक्रवाढ व्याजसुद्धा व्हेरी IMP आहे. त्यानंतरचा आहे नळ व टाकीवर प्रश्न येऊ शकतात. बोट व प्रवाहावर प्रश्न येऊ शकतात.
वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ आणि घातांक हे तिन्ही टॉपिक व्हेरी IMP, ज्याच्यावर हमखास प्रश्न येणार आहेत. त्यानंतर मूलभूत क्रिया म्हणजे बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. आणि नंतर 22वा टॉपिक आहे भूमिती. भूमितीमध्ये तुम्हाला खास करून चौकोन आणि वर्तुळ जास्त महत्त्वाचे आहेत. त्रिकोणावर सुद्धा येऊ शकतात, पण चौकोनामध्ये क्षेत्रफळ, परिमिती, वर्तुळामध्ये परीघ, त्यानंतर वर्तुळाचं क्षेत्रफळ वगैरे असे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. आपण बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे तर्कशक्तीचा सुद्धा डिटेल्समध्ये सिलेबस पाहणार आहोत. पण तुम्हाला तंत्रज्ञ 3 ई बुक घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि तंत्रज्ञ 3 ई बुक विकत घ्या. याच्यामध्ये हे तिन्ही विषय तुम्हाला छानपैकी दिलेले आहेत आणि फी फक्त 200 रुपये आहे. आता बुद्धिमत्ता चाचणीचे टॉपिक पहा, ज्याला आपण वाचिक बुद्धिमत्तेचे त्यांनी दोन भाग केले. एक आहे वाचिक तर्कशक्ती म्हणजेच वाचिक बुद्धिमत्ता चाचणी आणि दुसरा आहे अवाचिक तर्कशक्ती म्हणजेच अवाचिक बुद्धिमत्ता चाचणी. तर त्याच्यामध्ये पहा, संख्यामालेवर व्हेरी IMP आहे, अक्षरमाला व्हेरी व्हेरी IMP, बैठक व्यवस्था very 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 IMP, तर्क व अनुमान very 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 IMP, रांगेतील क्रमवर येऊ शकतात, कालमापन व कॅलेंडरवर सुद्धा येऊ शकतात, घड्याळ हा एक टॉपिक आहे. त्याच्यानंतर नातेसंबंध व्हेरी IMP. Me very IMP म्हणतो याचा अर्थ काय की त्या टॉपिकवर हमखास प्रश्न येणारच आहे. दिशाज्ञान चाचणी व्हेरी IMP, सांकेतिक भाषा व्हेरी IMP, विसंगत घटक ओळखावर येऊ शकतात, समान संबंध IMPच आहे, वर्गीकरण पण IMP आहे, लयबद्ध अक्षरमालेवर येऊ शकतात, समानता व असमानता व्हेरी IMP, त्याच्यानंतर वयवारी व्हेरी IMP, गटाशी जुळणारे पद, इथं प्रिंट मिस्टेक झाली, गप्पाशी झाले ते गटाशी जुळणारे पद येऊ शकतो, नावात बदल पण व्हेरी IMP आहे. त्याच्यानंतर तुलना याच्यावर सुद्धा प्रश्न येऊ शकतात. तर ही होती वाचिक बुद्धिमत्ता चाचणी किंवा वाचिक तर्कशक्ती. आता आपण अवाचिकची माहिती पाहूयात. तर या ठिकाणी पहा, अवाचिक बुद्धिमत्ता चाचणीमध्ये म्हणजे नॉन व्हर्बल रिझनिंगमध्ये अभाषिक कसोट्या येतील, त्याच्यानंतर आकृत्या मोजणे, आकृत्यांचा क्रम ओळखणे, आरशातील प्रतिमा, पाण्यातील प्रतिमा, त्याच्यानंतर वेन आकृती, घनाकृती ठोकळे, लपलेली आकृती शोधणे, त्याच्यानंतर कागदाच्या घड्या करून त्याला काप दिल्यानंतर कोणती आकृती मिळेल या स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला या अभाषिक कसोटीमध्ये विचारले जाणार आहेत. आणि याच्यावर सुद्धा 25 प्रश्न आहेत आणि भाषिक म्हणजे वाचिक जी बुद्धिमत्ता चाचणी आहे त्याच्यावर सुद्धा 25 प्रश्न आहेत आणि गणितावर 25, म्हणजे बुद्धिमत्ता चाचणीच 50 प्रश्नाला आहे आणि गणित 25 गुण किंवा 25 प्रश्नांसाठी आहे. जर तुम्हाला महाजेनको म्हणजे महानिर्मिती तंत्रज्ञ 3चा रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स घ्यायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि तंत्रज्ञ 3 रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. याच्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज पण दिलेली आहे, ई बुक पण दिलेलं आहे आणि व्हिडिओ तर ऑलरेडी दिलेलेच आहेत. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती मित्रांनो. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. Thank you very much.